महामृत्युंजय मंदिरात प्रदोष निमित्त मोफत सर्वरोग तपासणी शिबिराचे आयोजन. येवला शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महामृत्युंजय मंदिरात शुक्रवार रोजी प्रदोष कार्यक्रमानिमित्त मोफत सर्वरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून शिबिराची वेळ दुपारी 4 ते 7 वाजेपर्यंत असून सर्व तपासण्या या मोफत करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी दिली आहे. यावेळी सायंकाळच्या सुमारास प्रदोष कार्यक्रमानिमित्त महापूजेसह महाआरती होऊन डाळबट्टीचा महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. तरी शिवभक्तांनी सर्व रोग तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार. येवला लासगाव मतदारसंघातील सर्व भक्तगणांना आवाहन करण्यात येते की 19 तारखेला प्रदोष व शिवरात्र निमित्त मृत्युंजय मंदिर ST स्टँडजवळ आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी शिवभक्तांनी याचा फायदा घेण्यात यावा. त्या कॅम्पमध्ये डोळ्याची तपासणी होणार आहे, आरोग्याची तपासणी होणार आहे, शुगर, BP या सर्व प्रकारच्या टेस्ट मोफत करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या संधीचा फायदा घ्यावा असं मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो.